नमस्कार, श्री स्वामी समर्थ धार्मिक कथा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण निर्जला एकादशीच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत, इच्छित फळ प्राप्त करण्यासाठीचे कोणते उपाय आहेत या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तसेच निर्जला एकादशीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये याबद्दलही आपण माहिती घेणार आहोत. प्रत्येक महिन्यातील शुक्ल आणि कृष्ण पक्षात एकादशी तिथी साजरी केली जाते. हिंदू धर्मात प्रत्येक एकादशी तिथीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. सर्व एकादशांपैकी निर्जला एकादशी तिथीचे व्रत अतिशय कठीण मानले जाते. यामध्ये अन्न आणि पाण्याचे सेवन केले जात नाही. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला एकादशीचं व्रत केलं जातं. ही एकादशी भगवान विष्णूंच्या एका अवतारापैकी आहे. यंदा ही तिथी 18 जून रोजी असणार आहे. एकादशीच्या तिथीला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. तसेच उपवास करून सर्व पापे नाहीसे होतात असे म्हटले जाते. निर्जला एकादशी तिथी हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी 17 जून रोजी पहाटे 4 वाजून 43 मिनिटांनी सुरू होईल, तर 18 जून रोजी सकाळी 6 वाजून 24 मिनिटांनी संपेल. उदयतिथीनुसार एकादशी तिथीला अधिक महत्त्व आहे. 18 जून रोजी निर्जला एकादशीचे व्रत केले जाईल. तर निर्जला एकादशीच्या दिवशी काय करायचं आहे, काय करू नये आपण माहिती घेणार आहोत. निर्जला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा आहे. एकादशीचे व्रत ठेवणे शुभ मानले जाते, म्हणून या दिवशी उपवास करावा. उपवास सोडताना गरजू व्यक्तींना अन्न किंवा वस्त्रदान करावे. तुळशीला जल अर्पण करून प्रदक्षिणा करावी. निर्जला एकादशीच्या दिवशी काय करू नये? निर्जला एकादशीच्या दिवशी भाताचे सेवन वर्ज्य मानले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी भात खाल्ल्याने व्यक्तीचा पुढचा जन्म प्राण्यात होतो. याशिवाय तामसिक पदार्थाचे सेवन करू नका. मांस, कांदा, लसूण इत्यादीचे सेवन करू नका. तसेच नकारात्मक गोष्टीपासून दूर राहा. एकादशीच्या दिवशी नखे किंवा केस कापू नयेत. या गोष्टी केल्याने जीवनात अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. निर्जला एकादशीच्या दिवशी इच्छित फल प्राप्त होण्यासाठी कोणते उपाय करायचे आहेत आपण जाणून घेणार आहोत. ज्योतिषशास्त्रामध्ये निर्जला एकादशीच्या उपायांबद्दल सांगितले गेले आहे. असे म्हटले जाते की या उपायांनी व्यक्तीला अपेक्षित परिणाम प्राप्त होतात. सुख आणि सौभाग्यामध्येही वाढ होते. निर्जला एकादशी जगाचे निर्माते भगवान विष्णू यांना समर्पित आहे. निर्जला एकादशीच्या उपायांबद्दल सांगितले गेले आहे. असे म्हटले जाते की या उपायांनी व्यक्तीला अपेक्षित परिणाम प्राप्त होतात. सुख आणि सौभाग्यामध्येही वाढ होते. चला तर मग जाणून घेऊया निर्जला एकादशीच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत.
एकादशी व्रताला सनातन धर्मात अधिक महत्त्व आहे. हे व्रत प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला पाळले जाते. ज्येष्ठ महिना हा खूप उष्ण असतो, त्यामुळे निर्जला एकादशीच्या दिवशी लोकांना पाणी पाजावे असे करणे शुभ मानले जाते. जर तुम्हाला जीवनात प्रगती होत नसेल तर निर्जला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना साखर आणि लोणी अर्पण करा. तसेच श्रीहरी श्रीहरी या मंत्राचा 108 वेळा जप करा. यामुळे व्यक्तीला कामात यश मिळते. निर्जला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करा आणि फळं, मिठाई, पंचामृत याचा नैवेद्य दाखवा. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. हा उपाय केल्यामुळे उत्पन्न वाढते असेही मानले जाते. तसेच आर्थिक संकटावर मात करण्यासाठी निर्जला एकादशीच्या दिवशी कच्च्या दुधात केसर मिसळून भगवान विष्णूंना खऱ्या मनाने अभिषेक करा. यामुळे श्रीहरी प्रसन्न होतील आणि सुख आणि सौभाग्यातही वाढ होईल. तर निर्जला एकादशीच्या दिवशी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.